असते. एवढंच मला पाहिजे, असाच गायक पाहिजे, असाच पक्वाजा पाहिजे आणि साऊंड सिस्टीम फक्त भोंग महाराजाचीच पाहिजे, तेवढं म्हणेल बरं का मी, कारण साऊंड सिस्टीम एक नंबर आहे. अशी साऊंड सिस्टीम मिळली तरच आनंद आहे बरं का महाराज, नाहीतर आज नको त्या ठिकाणी गेला का नाही, काय त्या साऊंड सिस्टीम मध्ये असतं महाराज. त्यांना सांगायचं ते बास कमी करा, ट्रबल वाढवा. एक आज इथं आल्यानंतर मी शब्द बोललो का तुम्हाला? सुरुवातीला डायरेक्ट विना घेतला असा डायरेक्ट रामकृष्ण हरी चालू, नाहीतर बघा कीर्तनकाराने आले की ते विना घ्यायचा, असं कर असं कर, इको वाढव, ट्रबल, त्यालाच काही कळत नाही. आता खरं तर त्यांना सगळं कळतं बरं का, आता त्यांचा व्यवसाय त्यांना कळणार का नाही? कीर्तनकारांनी कशाला शानपणा करायचा, ते ट्रबल वाढव, इको वाढव, अहो त्यांची त्यांना कळतं ना सगळं, पण ती लोकांना शायनिंग. ते विना खांद्यावर घ्यायचा इथं आणि आ, आ, अरे कशाचा तुझा तू स्वर नीट काढ की, त्या पकवाजाला बी खवळत बसायचं. आता पकवाजा पकवाजा आयुष्यभर वाजवतो, त्याला स्वर ज्ञान नसतं का? तसं या ठिकाणी साऊंड सिस्टीम अगदी अतिशय चांगली. मृदंग वादक आमचे संग्राम महाराज उत्कृष्ट मृदंग त्यांनी वाजवला. आणि म्हणून तुम्हाला सांगितलं की पैसे, आणि दुसरी गोष्ट विनंतीपूर्वक हात जोडून तुम्हाला सांगतो, जास्त पैसे द्यायचे आणि नको नको ते कीर्तनकार बोलवायचे आणि त्यांच्याच शिव्या खायच्या. अहो परमार्थ परमार्थ म्हणजे दोन तास करायचं आहे, काय करायचं आहे, फक्त तुम्हाला देवाचं नामस्मरण घ्या, एवढंच कुठल्या तरी मार्गाने सांगतोय आम्ही सगळे. मग लय तुम्हाला आहे, द्या काय मला पाच पन्नास हजार रुपये, आम्ही का नको म्हणणार आहे का? पण असं नका करू. परमार्थामध्ये अर्थ असावा पण लिमिटमध्ये अर्थ असावा. उगाची उगा तिकडं अर्धा एकर विकायचा आणि आणलं तर त्यालाच आणील आणि त्याच्या दारापर्यंत टाळ करीन येईन. अरे कशाला काय सांगतात ती, येऊन तुम्हाला शिव्या देतात आणि तुमचाच खिसा कापून जात्यात, म्हणजे ये रे उद्योग आणि बस खांदा, काय गरज आहे का एवढे पैसे घालवायची? म्हणून मी पाकिटाचा महाराज नाही महाराज, आणि मी ह्या गोष्टी आनंदाने स्वीकारतो आणि मी पाकिट कधीच जाग्यावर फोडून बघत नाही. घरी गेल्यावर काय असेल ते असेल, कुठं बी जाऊ द्या. आता कालच त्या लातूरचा फोन आलता महाराज, त्यांनी मला चार वेळा विचारलं, अहो महाराज म्हणले दक्षिणा सांगा तुमची. बघा म्हणलं तुम्ही मला फोन ठेवा एकदा खाली आता, कारण म्हणलं मी शेवटपर्यंत कधी पाकिट सांगत नाही, तुम्ही द्या चाल तीच आमची दक्षिणा असते. कारण म्हणलं आता लातूरला यायचंय ना, जाताना मी गाडीची टाकी फुल करून जातो, समजा त्यांनी नाहीच काय दिलं तर आपलं घरी आहे पुरतं तेल आपल्या गाडीत, कधीच विचार करत नाही. अहो मला माहिती देणारा तोच आहे. पन्नास हजार रुपये समजा मला तुम्ही दिले आणि जर देवाच्या मनात आलं का पन्नास घेतल्यात काय, आणि जाताना चाकू लावला नरड्याला तर देता देवविता नेता नेवविता येथे याची सत्ता काय. म्हणून पाकिट कधी ठरवायचं नाही आणि जसं असेल त्याच्यामध्ये येईल तैसा बोल रामकृष्ण हरी. आणि मी काय लय लांबचं नाही, पंधरवड्यात माझं गाव आहे. म्हणून या ठिकाणी उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम आहे. अगदी भोंग महाराजांनी अतिशय जसं पाहिजे असं मला इको दिला, बास्टबल पाहिजे असं दिलं, मृदंग वादकांनाही मृदंग चांगला वाजवला, गायकांनाही साथ दिली, टाळकऱ्यांनी साथ दिली, चोपदारांनी साथ दिली, विनेकरी म्हणतात अजून दोन तास चालू द्या, पण आता मला बी भूक लागली या. आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा श्रोते मंडळी अगदी दोन तास तुम्ही सर्वांनी सेवा श्रवण केली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि जरी समजा माझं काही चुकलं असेल तर तो माझा दोष आहे. जे बरोबर असेल ते गुरुवारांच्या मुखातलं ऐकलं आणि ते तुमच्या पुढं प्रतिपादित केलं. आणि विशेष करून सांगू वाटतंय की सव्वाचा वार असल्यामुळं तिथला बी थोडा थोडा वास यायला लागलाय. आता तिथला वास यायला लागल्यामुळं असं वाटतंय आता कीर्तन बंदच करावं, कारण त्यांनी बी स्वयंपाक अगदी उत्कृष्ट केलाय. मी बघायला त्यांना बघतोय अशा फुगत्यात आहे का नाही पुऱ्या, अरे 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 बटरागतच पुऱ्या फुगत्यात आहे. मग आता अशा पुऱ्या फुगल्यावर मग दोन काय टाकतो, तीन टाक म्हणावं लागेल ना. मग त्याच्यामुळं स्वयंपाक बी सुंदर आहे. आणि मला सांगा, खरं सांगा, उभा करताना पाऊस येणार होता का नाही? येणार होता का नाही? वातावरण झालं का नाही? तुम्ही चौकात उभा होता, तुम्हाला मी फोन करून काय सांगितलं, पुढे जावा पाऊस आलाय. पण या ठिकाणी पावसाने सुद्धा आपल्याला डिस्टर्ब दिला नाही. का दिला नाही? तुका म्हणे होता ठेवा. वैकुंठवासी निवृत्ती तात्याबा सलगर यांचं पुण्य अजून शिल्लक आहे की माझा सोहळा चांगल्याच प्रकारचा झाला पाहिजे, कुठलाच व्यत्यय आला नाही पाहिजे. आला का पाऊस आपल्याला? म्हणून आयुष्यामध्ये जर आपला शेवट चांगला व्हावा असं वाटत असेल तर जसं वैकुंठवासी निवृत्ती तात्याबा सलगर यांनी काय पुण्य संपादन केलं तसंच आपल्या आयुष्यामध्ये पुण्य संपादन करा आणि आपला सुद्धा शेवट गोड व्हावा ही इच्छा.